सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांच्या समर्थनार्थ शुक्रवारी दुपारी I M A hall येथे बोलवण्यात आलं. या बैठकीला जवळपास शंभर पत्रकार उपस्थित राहिले. या बैठकीत पत्रकारांनी पुढचे अध्यक्ष म्हणून विक्रम उर्फ बापू खेलबुडे यांची निवड करण्याचं जाहीर केलं. रविवारी सकाळी दहा वाजता पार्क चौकातील सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या कार्यालयात सर्वसाधारण बैठकीचं आयोजन करण्यात आलं. तत्पूर्वी शुक्रवारी अनौपचारिक बैठक घेऊन येत्या रविवारी होणाऱ्या सभेत विक्रम खेलबुडे यांचीच पुन्हा निवड करण्याचं जाहीर केलं. विक्रम खेलबुडे यांच्या अकरा वर्षाच्या कालावधीत झालेल्या कामाचा उहापोह यावेळी पत्रकारांनी मांडला. तर सध्या अध्यक्ष असलेले विक्रम खेलबुडे यांनी गेल्या दहा पंधरा दिवसांपासून घडत असलेल्या घडामोडीचा आणि विरोधकांकडून त्यांच्यावर झालेल्या आरोपांबाबत खुलासा केला. यावेळी अनेकांनी मनोगत व्यक्त केली, त्यातील ही काही क्षणचित्र. गुरुवारी अचानकपणे श्रमिक पत्रकार संघाच्या नव्या अध्यक्षांची निवड अशा बातम्या सोशल मीडियावर तसेच काही वर्तमानपत्रातून प्रसिद्ध झाल्या होत्या. त्याचा खुलासा आणि वस्तुस्थिती माहिती देण्यासाठी ही बैठक बोलावल्याची माहिती आहे.
घडत आहे. काही मंडळी जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहात आहेत. त्या मंडळींनी दहा दिवसापूर्वी मला बोलावून काही मुद्दे दिले आणि ह्या मुद्द्याचं तुम्ही स्पष्टीकरण द्या असं सांगितलं. त्यानंतर सात दिवसाची त्यांनी मला मुदत दिली होती. सात दिवस त्यांनी मुदत दिल्याप्रमाणे त्यांनी वाट पाहायला हवी होती, पण ज्या दिवशी मला पत्र दिलं त्याच्या दुसऱ्या दिवशीच धर्मादाय आयुक्तांकडे त्यांनी त्याची तक्रार केली. तक्रार केली, काही मान्यवरांना दिलं, काही लोकांना ते सोशल मीडियावर व्हायरल करायला सांगितलं. म्हणजे त्यांना ते पत्रकार संघातल्या कारभाराचं घेणं देणं नव्हतं, त्यांना फक्त बदनाम करायचं होतं मला. त्या पद्धतीनं त्यांनी ते सगळं केलंय. जे आपले सी ए आहेत ते आज पण एका दवाखान्यात ॲडमिट आहेत, तरी पण मी एका वकील मित्रांना घेऊन त्यांच्या त्यांनी जे काय प्रश्न काढले होते, प्रश्ननिहाय प्रत्येक मुद्द्याचं आपण उत्तर दिलेलं आहे. सगळ्या सभासदांना ते पाठवलेलं आहे. ज्या ज्या मान्यवर संपादकांकडे जाऊन यांनी मिसगाईड केलं, त्यांचा गैरसमज करून दिलं, त्यांना पण भेटून आपली बाजू सगळी मांडलेली आहे. ते पण ते सगळ्यांच्याच ह्या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. तरीसुद्धा सभासद हे माझ्यासाठी महत्त्वाचे आहे. ह्या सभासदांच्या विश्वासावर मी आज इथं उभा आहे. त्या सभासदांच्या मनात कुठलाही गैरसमज माझ्याबद्दल नसावा, जरी असेल तरी तो तुम्ही विचारू शकता, मी त्याची उत्तरं आपल्याला देणार आहे. आपल्याला ते सगळा हिशोब तर दिलेलाच आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पत्रकार संघाचा कुठलाही व्यवहार आपण रोखीनं करत नसतो.
जो काही व्यवहार आहे तो दोघांच्या तिघांच्या सहीनं चालतो. आपण मेडिक्लेम योजना राबवली, राज्यातच त्याचं कौतुक होत आहे. ह्या लोकांचं म्हणणं आहे तुम्ही मेडिकलला एवढे पैसे कशासाठी खर्च करता? मी माझं असं म्हणणं आहे, पत्रकार पत्रकारांसाठी पत्रकार संघ आहे. पत्रकारांच्या आरोग्याची काळजी पत्रकार संघानं घेणं काही चुकीचं आहे का हो?
अगदी बरोबर आहे.
आणि मी ज्या वेळेला अध्यक्ष झालो त्यावेळेला पंधरा लाखाच्या ठेवी होत्या, आज त्या ठेवी अडतीस लाखाच्या आहेत. ह्याने असं गैरसमज करून देतात चाळीस लाखाच्या ठेवी होत्या, दहा वर्षात वाढायला पाहिजे होत्या. पण जे आहे ते ऑडिट रिपोर्टवर आहे. मनोज भटकर ज्या वेळेला अध्यक्ष होते त्याच्यानंतर मी अध्यक्ष झालो. मी अध्यक्ष असतानाचा आकडा ठेवीचा आणि आजचा आकडा हे आहे, सगळं ऑडिटमध्ये आहे. मी काही चुकीची माहिती सांगत नाही. त्याशिवाय किमान दोन कोटी रुपयाचे आरोग्याची सुविधा त्या मेडिक्लेमच्या माध्यमातून झाले. अडीच कोटी रुपयाचा उपचार आपण एवढ्या दहा वर्षात घेतलेत. कोविड काळात अनेकांना याचा फायदा झालाय. आपल्याला पगार कमी आहे. कोविडमध्ये आपल्याला एका व्यापारी मित्रांना पन्नास हजार रुपये दिले, आपले पन्नास हजार घातले आपण. त्या साई सुपरला आपण चेक न ते सुद्धा दिलेत, साई सुपरवाल्यांना दिले. तिथून आपण आपल्या सभासदांना धान्य स्वरूपात ह्याच्या स्वरूपात मदत झाली. एक चुकीच केलं का आपण? शिष्यवृत्ती देतो, त्यांचं म्हणणं पुरस्कार बंद केले, अकाउंट बंद केलं रंगांना वैद्यच्या खात्याचं एफडीचं, रंगांनाच्याच नाव बाबारावच्या कलांच्याच नावानं शिष्यवृत्ती सुरू केली आपण. जे मुंबईच्या पत्रकाराला दिल्लीच्या पत्रकाराला बोलवून पंचवीस पंचवीस हजार द्यायचे, त्यांचा राहायचा खर्च करायचा, येणं जाण्याचा खर्च करायचा, त्यांचं विमान तिकीट द्यायचं, ह्याच्यापेक्षा सर्व कुठलं काम केलं आपण. मी शेवटी सगळ्यांच्या शेवटी पण बोलणारच आहे. माझा एकच आत्ता मुद्दा आहे की जे आपल्या मनात जर माझ्या कारभाराबद्दल माझ्या ह्याच्याबद्दल शंका असेल तर तुम्ही सांगा. मी जर काय गैरप्रकार केला असेल, संघ नाही संचार नाही, मी पत्रकारितेतूनच बाजूला सुद्धा एवढं बोलतो. आणि सगळ्याच्या शेवटी मी जर आपण काय प्रश्न उपस्थित केला तर मी ते बोलणार, तर शेवटी पण बोलेल.
खरं तर सोलापूर श्रमिक पत्रकार संघ याला एक विशेष असं महत्त्व आहे संपूर्ण राज्यामध्ये, कारण सोलापूर श्रमिक पत्रकार संघाने आजवर राबवलेले जे वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही उपक्रम आहेत त्यामध्ये विशेषतः गृहनिर्माणचा प्रकल्प आहे, मेडिक्लेम पॉलिसी आहे, त्याचबरोबरीनं जे आपले पाल्य आहेत किंवा पा विद्यार्थी आहेत, आपले पाल्य आहेत पत्रकारांचे, त्यांना शिष्यवृत्ती वाटप असेल, त्याचबरोबर शालेय साहित्य वाटप असेल, अशा अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम जे आहेत ते आपल्या सोलापूर श्रमिक पत्रकार संघाने सातत्याने अखंडितपणे कुठलाही खंड पडू न देता अगदी कोरोनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपण वेळ प्रसंगी खिशातले म्हणजे पत्रकार संघाच्या काही खिशातल्या पैसे खर्च करून त्या ठिकाणी हे उपक्रम जे आहेत ते अबाधित ठेवलेले आहेत, हे सर्व आपण जाणता आहात. मात्र गेल्या काही दिवसांपासून एक सातत्याने भूमिका समोर येत राहिली की पत्रकार संघामध्ये पत्रकार संघाचे अध्यक्ष असतील किंवा इतर कोणी हे सातत्याने मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करता आहेत किंवा गैरव्यवहार करता आहेत, असे अनेक आक्षेप जे आहेत ते मौखिक स्वरूपात कुजबूज तंत्र राबवलं गेलं, अनेकांची मनं कलुषित केली गेली, हे आपण जाणता. आपल्यापैकी त्याचे अनेक जण साक्षीदार आहेत, त्यांच्यापर्यंत देखील या गोष्टी आलेल्या असतील. शेवटी एखाद्याने आपल्यावर आरोप करणं हा त्यांचा अधिकार आहे, तो आपण कुठेही नाकारलेला नाही, आपण कुणालाही त्याबद्दल जाब विचारला नाही किंवा दमदाटी केली नाही किंवा कुठल्याही प्रकारचं आपण त्यांना नोटीस पाठवलेली नाही आहे. मात्र हे सर्व होत असताना लोकशाहीमध्ये हे सर्व अभिप्रेत आहे. ज्या पद्धतीने आपण पाहतो की राजकारणामध्ये ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप होतात त्याचाच काही अंश जो आहे तो आता आपल्या पत्रकारांमध्ये देखील किंवा पत्रकार संघाच्या एकंदरीत राजकारणामध्ये देखील आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मला ठामपणे माझं असं मत आहे की जर का अशा पद्धतीचे जे काही आरोप केले गेले मधल्या काळात, मुळात ह्या ज्या गोष्टी आहेत त्या या सोलापूर श्रमिक पत्रकार संघाची आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस ला सकाळी दहा वाजता आपल्या सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या हॉलमध्ये.
आपण रविवारी सगळेजण मोठ्या संख्येने जाऊया. ज्या ज्या लोकांना आपल्याला निरोप देता येईल त्या त्या लोकांना आपण निरोप देऊया आणि सगळेजण मिळून आपल्या सत्याचा जो काही विजय आहे तो सिद्ध करूया. जीतने का मजा तभी ज्यादा आता है जब सामने वाला हराने की राह देखता है. मी चौकटीच्या पलीकडचं बघितलंय आणि हे अश्रू माझ्या त्या गेलेल्या भावासाठी आणि त्या वेदना समजून घेण्यासाठी. या माणसाने मला दीड लाखाची पत्रकार संघाच्या विम्यातून मदत करून दिली आणि माझ्या भावाचं रेडिएशन कंप्लीट झालं. मला माहित नाही त्यांनी काय केलं काय नाही, पण त्याला छोट्या दैनिकात त्यांनी पत्रकार दाखवला, ते पैसे मला भरायला लावले. मला वाटतं आठ हजार रुपये वगैरे काहीतरी होते, ते मी भरले. आणि माझ्या भावाला मी थोडे वर्ष का असेना, एक तीन चार वर्ष का असेना, पण मी जगवले. त्या योजनेचा लाभ मला घेता आला. मग एवढा चांगला विचार करत असताना कशाला आपण भांडत बसलोय? सगळ्यांच्या हातून चुका होत असतात. मला माहित नाही चुका झाल्यात का नाही, मी काही तेवढी मोठी नाहीये, पण आपल्यासारख्या क्षेत्र, आपण ज्या क्षेत्रात काम करतोय ते प्रतिभेचं क्षेत्र आहे. आपल्यावर कोणीतरी असं विचारू नये की काय चाललंय तुमच्या पत्रकार संघात. म्हणजे आज सकाळी माझा नवरा मला विचारत होता, अगं असं कसं, हे प्रातिनिधिक स्वरूप आहे की मिस्टरांनी विचारलं, पण बाहेरचेही लोक विचारतात की काय चाललंय तुमच्या संघात, खेलबुडे आहेत ना अध्यक्ष, मग हे असं कसं काय? त्या-, त्यावर काही उत्तर देऊ शकत नाही आपण, कारण प्रत्येकाच्या तोंडाला हात नाही लावू शकत. पण मला असं वाटतं की खरं तळमळीने काम करणाऱ्या माणसाविषयी आपण सद्भावना ठेवली पाहिजे. आपण सगळ्यांनी मिळून बापूंच्या मागे उभं राहूया. ही सगळी तरुण तरुण लोक जी आहेत त्यांना सपोर्ट करूया आणि चांगल्या विचाराला आपण आपल्या प्रतिभेच्या आणि या पत्रकारितेच्या माध्यमातून आपण पुढे नेऊया. बापूंनी, अ,
आता बोलण्यासारखं काही नाही आहे मला वाटतं, माझ्या बाजूनं मी लिहिलो आहे. एकच गोष्टीशी आहे जे मला इथं आवर्जून सांगायचे. सीतारामांनी खूप छान सांगितलं की गाढवी जाणं आणि ब्रह्मचारी जाणं वगैरे, नावं वगैरे कुणाची घ्यायची की नाही. आप्पांशी माझं बोलणं झालं होतं की आजच्या पत्रकारांना अक्कल नाही, त्यांना काही कळत नाही, आम्ही खूप हुशार आहोत. हा तुमचा हुशारीचा जो दंभ होता ना, तुम्ही गेल्या दहा वर्षात समोर बसलेल्या पत्रकाराला कुणालाही तुम्ही सांगितलं नाही आहे पत्रकारिता अशी असते, कॉपी अशी लिहायला हवी, का एखादी कार्यशाळा घेतली आणि ते तुम्ही सांगताय, असं कधीच घडलं नाही आहे. तुम्ही मात्र सांगताय की आम्ही ज्येष्ठ पत्रकार आहोत, आम्ही त्याचं टेंडर भरलं आहे की पत्रकार संघाचा अध्यक्ष कुणी असावा, असं काही नाही आहे, असं नाही व्हायला पाहिजे. तर राहता राहिला विषय लोकशाही मूल्य, संविधानिक विचार वगैरे, बापू विक्रम खेलबुडे, तुम्हाला मी माझ्या परीने एवढं सांगायचं आहे, आम्ही का त्या वाल्या कोळ्याचे वंशज नाही आहोत की तू पाप केलं आणि तू झालं तुझं तुझं, आम्ही तुझ्या पापात सहभागी नाही आहे. नाही आहे. तुम्ही जर पाप केलं असाल तर तुम्हाला आम्ही दंडही देऊ, तुम्हाला जे काही गोष्टी असतील ते ठरवणारे आम्ही आहोत, बाहेरचं कुणाला आम्ही करू देणार नाही, आम्ही तुम्हाला पाडू. तुमचा आक्षेप कशाला आहे? मतदार यादी कुणालाही त्यांनी सदस्य केलं, आपण ती मतदार यादी रिवाईज करू. जे लोक मला व्यक्तिगतरित्या बोलले होते त्यांना मी हेच सांगितलं होतं, आपण मतदार यादी रिवाईज करू, आपण टर्म्स अँड कंडिशन ठरवू, या सगळ्या गोष्टी करू आपण, मग पुन्हा निवडणुकीला सामोरे जाऊ. बापूचं जर एवढा दंभ असेल तर त्यांना मैदानात हरवा. तुम्ही ते करत नाही आहे, तुम्ही पाठीवर वार करता. जेव्हा योद्धा रणांगणात हरत नाही आहे, हे सगळे डाव आहेत. जर स्त्री असेल तर तिच्या कॅरेक्टर कॅरेक्टरवर, तिच्या चारित्र्यावर हल्ला करणं सोपं जातं. आता म्हटल्याप्रमाणे बापू, आम्ही त्या वाल्याकोळ्याचे वंशज नाही आहोत, आम्ही सांगू की आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही तुमचे पाप झालं असेल तर आम्ही तुमचे भागीदार आहोत, कारण आम्ही दुर्लक्षित राहिलो. दहा वर्षापासून आम्ही तुम्हाला मतदान करत होतो की तुम्ही चुकताय हे आम्ही तुमच्याकडे पाहिलं नाही असं नाही आहे. प्रत्येक वर्षी आम्ही तुमचा विचार करूनच तुम्हाला मतदान केलं आहे. आम्ही पुन्हाही सांगू की हा जो डाव आहे नाकावर टिचून आपण निवडणूक लढवूया, आपण पुन्हा विक्रम खेलबुडेंनाच मतदान करूया, ही माझ्या परीने मी ग्वाही देतो. आपल्याला सगळ्यांनी आवाहन करतो की आपण रणांगण सोडून आपल्याला जायचं नाही आहे. खेलबुडेंनीच अध्यक्ष व्हावं. त्यांनी आता पुन्हा असं सांगू नये की बाबा मी एक उमेदवार देतो आणि हा माझा उमेदवार, माझा तुझा उमेदवार नसेल, विक्रम खेलबुडे हेच उमेदवार असतील. मी ठराव तर आपण केलाय, आपण त्या
मुद्दे वेगवेगळे मांडलेले आहेत आणि प्रत्येकाने आपापलं मत व्यक्त केलेलं आहे. त्या सर्वांचं जर म्हणणं आपण ऐकलं तर खरंच बापू विक्रमादित्य हे सिद्ध या ठिकाणी होत आहे. कारण आता मी सुद्धा या ठिकाणी बापूसोबत सलग तीन वर्ष सरचिटणीस म्हणून काम केलेलं आहे. या ठिकाणी अनेक अनुभव बापूंसोबत या ठिकाणी आपण मला आलेले आहेत. सतत पत्रकारांचा विचार डोक्यामध्ये, म्हणजे कुठलीही गोष्ट घेऊन जावा बापूंकडे, त्यांचा फक्त विचार पत्रकारांचा. गृहनिर्माणचं काम असेल हे सर्वजण आता याबद्दल बोललेलेच आहेत. त्याशिवाय विशेष म्हणजे जो मेडिक्लेमचा जो विषय आहे, आज त्यांनी सांगितलं की मेडिक्लेम चे पैसे इकडे वापरले तिकडे वापरले, पण आज जे हे सगळे आपले सभासद आहेत हे सगळं मेडिक्लेम हे पैसा सगळं आपल्यासाठीच बापूंनी वापरले. आज चाळीस लाख रुपये या मेडिक्लेमसाठी खर्च केलेला आहे. हे केवळ हे सभासदांचा पैसा आहे, सभासदांसाठीच वापरलेला आहे. आणि यामधून जवळपास दोन ते अडीच कोटी रुपये पत्रकारांना या मेडिक्लेममधून लाभ मिळालेला आहे.
विक्रमबद्दलच्या, पत्रकार संघाबद्दलच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आपल्या सगळ्यांच्याच भावनांशी मी पण सहमत आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये एक चर्चा आहे सध्या, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा म्हणून. पण ते मुख्यमंत्रीपदाचा चेहरा काय कोणी जाहीर करेना, तर तुम्ही सगळ्यांनी मात्र आपल्या पत्रकार संघाच्या अध्यक्षाचा चेहरा जाहीर करून टाकला. मला आठवतं की मी पत्रकार संघाचा अध्यक्ष होतो. आज खरं तर एवढ्या सगळ्या आपल्या ह्याच्यामध्ये मीच एक माजी अध्यक्ष आहे. एरवी कार्यक्रमामध्ये माजी अध्यक्ष खूप असतात, पण तेव्हा एक आपली पत्रकार संघाची पद्धत होती ज्याचा उल्लेख अनेक जणांनी केला. आपले जे सिनियर पत्रकार आहेत तर ते ठरवायचे की एखाद्या पत्रकाराची सिनियरिटी काय, त्याचं काम कसं आहे, या सगळ्या गोष्टी बघून त्याला पत्रकार संघाचा अध्यक्ष केला जायचा. काही जणांना ते मान्य नव्हतं. काही जणांना असं वाटत होतं की ही लोकशाही नाही आहे आणि म्हणून लोकशाही पद्धतीनं पत्रकार संघाचा अध्यक्ष निवडला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली गेली. आणि त्यावेळेला काही जणांनी माजी अध्यक्षांवरती जातीवादाचे पण आरोप केले गेले. आणि मग असं ठरलं की सगळ्यांचंच जर मत असेल असं की लोकशाही पद्धतीनं निवडणुकीची प्रक्रिया राबवून आपण अध्यक्ष निवडला पाहिजे. अर्थात त्यावेळेला जे सिनियर होते त्यांची भावना खरोखर प्रांजळ होती.
ते असं म्हणायचे की निवडणुकीची प्रक्रिया आपण राबवली की निवडणुकीमध्ये बाहेर जे आपण बघतो त्या सगळ्या अपप्रवृत्तीचा शिरकाव आपल्या पत्रकार संघामध्ये होऊ शकतो आणि ते आपल्याला गालबोट लागू नये कुठे, म्हणून आपण चांगला काम करणार असेल त्याच्याकडे. बरं, त्यावेळेला काय पैसे अडके हा विषय नव्हता, कुठलं मान सन्मान फार थोडा अगदी कोणाच्या तरी घरात वगैरे बैठका वगैरे व्हायच्या, असा वेगळा काळ होता तो. पण ज्या लोकांनी आग्रह धरला होता की नाही निवडणूकच झाली पाहिजे, आणि मग लोकशाही पद्धतीनं ती पहिली निवडणूक झाली आणि ज्यांनी आग्रह धरला होता ते एवढ्या मोठ्या फरकाने पराभूत झाले, म्हणजे डिपॉझिट हा शब्द सुद्धा तिथं गैरलागू होईल. म्हणजे अगदी किरकोळ त्यांचे एक दोन चार मतं जर सोडली तर कुठली मतच पडली नाही. आणि आता तीच माणसं, जी माणसं लोकशाही पद्धतीनं निवडणूक हवी असं म्हणायचे, तीच माणसं काल हुकुमशाही पद्धतीनं निवडणुकीची प्रक्रिया राबवताना दिसली आपल्याला. खरं तर मी त्यांना दोष देणार नाही, त्यांना समर्थन करणारी जी लोकं होती ते दोषी आहे. मी माजी अध्यक्ष आहे, मला अद्यापर्यंत कुठल्याही माजी अध्यक्षाचा फोन आला नाही किंवा कुठलाही माजी अध्यक्ष मला भेटायला आला नाही. जे माजी अध्यक्ष सर्वांच्या घरी गेले, सर्वांना भेटले, सर्वांना विक्रमबद्दल, पत्रकार संघाबद्दल बऱ्याच गोष्टी त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला, पण ते माझ्यापर्यंत पोहोचले नाहीत. का पोहोचले नाहीत त्यांना माहिती. पण माझ्या मनाला तीन प्रश्न त्या दिवसापासून पडलेले आहेत. मी जेव्हा विक्रमने मला सांगितलं, पहिला प्रश्न असा होता की धर्मादाय आयुक्ताकडे चेंज रिपोर्ट सादर केलेला नाही. मी विक्रमकडनं माहिती घेतली, चेंज रिपोर्ट सादर केले नाही हे कधीपासून आहे? विक्रमने सांगितलं की एकोणीसशे नव्याण्णव पासून आहे. मित्रांनो, आपल्याला सगळ्याला माहीत आहे, विक्रम गेल्या अकरा वर्षापासून अध्यक्ष आहे. त्याच्यापूर्वीचे अध्यक्ष कोण होते, त्याच्यापूर्वीचे सेक्रेटरी कोण होते? एकोणीसशे नव्याण्णव पासून मग अध्यक्ष आणि सेक्रेटरीनी चेंज रिपोर्ट का सादर केला नाही, ह्याचं उत्तर त्यांच्याच जवळ आहे. कारण ज्यांनी हे प्रश्न उपस्थित केले तेच त्यावेळेला अध्यक्ष होते, तेच त्यावेळेला सेक्रेटरी होते. दुसरा प्रश्न त्यांचा असा होता की आर्थिक गोष्टीमध्ये अनियमितता आहे, ज्याचा गवगवा खूप केला गेला.
आता या माजी अध्यक्षांमध्ये अनेक जण दरवर्षी आलटून पालटून पत्रकार संघाचे सल्लागार असतात आणि माझ्या माहितीप्रमाणे आपण सल्लागारांना कार्यकारिणीच्या प्रत्येक बैठकीला बोलवतो. कार्यकारिणीच्याच असं नाही, आपण प्रत्येक.
अ, विक्रम बापू पहिल्यांदा ज्यावेळेस अध्यक्ष झाले तेव्हापासून आत्ता शेवटचे जे सरचिटणीस सरचिटणीस आहेत तोपर्यंत सगळे सरचिटणीस, सगळेच पदाधिकारी आज त्यांच्या सोबत आहेत. आणि नुसतं आत्ता बैठकीला नाही, त्यांनी कधीही कोणाला आवाज देऊ द्या, ते अर्ध्या रात्री दोघंही एकामेकांकडे धावून जातात. तर त्यांच्या स्वभावाचं, त्यांच्या वागण्याचं जी काही ताकद आहे ती ताकद आपल्याला सगळ्याला रोजच्या व्यवहारातनं, वागण्यातनं लक्षात येते. त्यामुळं कुणी वेगळं काही सांगायची गरज नाही की विक्रम बापू असं करतात, मनमानी करतात, ते आप-, आपल्याला माहित आहे. आपण अख्खी दुनिया जज करतोय, सगळं बघतोय, आपल्याला कुणी वेगळ्या पद्धतीने सांगायची काही गरज नाहीये. तर, अ, तो एक मुद्दा आहे. आणि गेले आठ दिवस हे जे सुरू होतं सगळं, ते सगळं व्हॉट्सअप ग्रुपवर सुरू होतं. मग तुम्हाला तुम्ही घटना म्हणता, तुम्ही कायदा म्हणता, आपली रितसर सर्वसाधारण सभा आहे ना, त्या सभेत तुम्ही विचारा ना. जर तुमच्या शंकेचं, तुमच्या आरोपाचं जर आम्ही निरसन नाही केलं तर ठीक आहे, पण कुठं तर चर्चा करायची, काहीतरी करायचं आणि काम केलेल्या, काम करणाऱ्या माणसाला बदनाम करायचं. दुःख ह्या गोष्टीचं आहे की ज्यांनी काही काम केलं नाही ते खुश आहेत, ते आज मनमोकळेपणाने फिरतायत.
सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल व मधुमेह चिकित्सा केंद्र. आजच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनात मधुमेह, रक्तदाब रुग्णांचं प्रमाण वाढलंय. या रुग्णांवर साखरपेठेतील यांच्या मेडिसिटी हॉस्पिटल आणि डायबिटीस केअर सेंटरमध्ये योग्य सल्ला व मार्गदर्शनासह वैद्यकीय उपचार दर रविवार सकाळी नऊ ते बारा या वेळेत मधुमेह रुग्णांसाठी मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. उपलब्ध सोयी E C G, X ray, echo, ऍडमिशनची सोय, ओबेसिटी सेंटर. पत्ता सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल, तीनशे साठ साखरपेठ, नागरी बँकेजवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव वीस शून्य आठ अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस, चौऱ्याण्णव शून्य चार ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंचेचाळीस.